तर मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री कोण आहेत? अखिलेश यादव हे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री होते, हे तुम्हाला माहीत पाहिजे. मायावती व मुलायम सिंग यादव हे मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे नाहीत. दुसरा प्रश्न, टिंबटिंब हे राज्याचे घटनात्मक प्रमुख घटक असतात. तर या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे डी, राज्यपाल. राज्यपाल हे राज्याचे घटनात्मक प्रमुख घटक असतात, हे तुम्हाला माहीत पाहिजे. प्रश्न क्रमांक 3, डोळ्याचे आरोग्य नीट ठेवण्यासाठी प्रामुख्याने कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जीवनसत्व, ज्याला आपण इंग्लिशमध्ये व्हिटॅमिन सी म्हणतो. तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे, डोळ्याचा जेव्हा रोग होतो तेव्हा त्यामध्ये व्हिटॅमिन एची कमतरता असते, तर त्यामुळे व्हिटॅमिन ए आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असते. प्रश्न क्रमांक 4, 14 रुपयांच्या बंडलमध्ये 91235 या नंबरपासून सलग 91315 या नंबरपर्यंतच्या नोटा आहेत, तर एकूण किती रक्कम असेल? या प्रश्नाचं एकदम बरोबर उत्तर आहे ते म्हणजे 810 रुपये. खूप सोपं आहे मित्रांनो. 91235 आणि 315 मधला फरक आपल्याला काढायचा आहे, तो येत आहे 81. आणि कारण 10 रुपयांच्या बंडल 10 बंडल आहेत, त्यामुळे त्याला 10ने आपण जर गुणाकार केला तर आपले जे उत्तर आहे ना एकदम बरोबर येत आहे 810 रुपये, बरोबर. पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब यांचा जन्मदिन भारतात विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. तर CV Raman जे आहेत यांचा जन्मदिन आहे का नाही तो विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत पाहिजे. हा प्रश्न खूप वेळा विचारलेला गेलेला आहे, त्यामुळे लक्षात ठेवा, CV Raman यांचा जन्मदिवस विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, सन 2011च्या जनगणनेच्या आधारे भारताची लोकसंख्या सुमारे टिंबटिंब होती. तर 2011च्या जनगणनेच्या आधारे भारताची लोकसंख्या ही मित्रांनो 121 कोटी होती. तो पर्याय क्रमांक सी हा आपला बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कुठल्या देशाची सीमा भारताला लागून नाही? भारताला लागून नाही हा प्रश्न विचारलेला आहे. तर तुर्कस्थान या देशाची जी सीमा आहे ना ती भारताला लागत नाही. नेपाळ, पाकिस्तान आणि भूतान या तिन्ही देशांची सीमा जी भारताला संलग्न आहे, पण तुर्कस्तानची लागत नाही. त्यामुळे या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे ए, तुर्कस्तान. पुढचा प्रश्न आहे, खोकला येणे व थुंकीतून रक्त पडणे ही कोणत्या रोगाची लक्षणे आहेत? तर या रोगाचं नाव आहे क्षय, जे की पर्याय क्रमांक सी हे बरोबर उत्तर आहे. जेव्हाही कुठल्याही माणसाला क्षय हा रोग होतो तेव्हा खोकला एक येतो आणि थुंकीतून रक्त पडते, तर हे तुम्हाला लक्षात पाहिजे. पुढचा प्रश्न, नववा प्रश्न आहे, भारताचे पंतप्रधान कोण आहेत? तर भारताचे जे पंतप्रधान तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे, याचं प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ते म्हणजे आहे नरेंद्र मोदी, पर्याय क्रमांक ए.
पुढचा प्रश्न आहे 10वा, पोलीस आणि कायदा व सुव्यवस्था हे विषय घटनेच्या टिंबटिंबमध्ये नमूद केलेले आहेत. तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे आहे पर्याय क्रमांक सी, राज्यसूची. राज्यसूची पोलीस आणि कायदा व सुव्यवस्था हे विषय घटनेच्या राज्यसूचीमध्ये ना नमूद केलेले आहेत, ते तुम्हाला माहीत जरूर पाहिजे. ठीक आहे. पुढचा प्रश्न 11वा प्रश्न आहे, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? तर हे तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल की भारताचे पहिले पंतप्रधान हे पंडित जवाहरलाल नेहरू, म्हणजेच पर्याय क्रमांक बी हा आपला बरोबर पर्याय क्रमांक आहे. बरोबर. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते पोलीस ठाणे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात येत नाही? तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे मारपोली. मारपोली पोलीस ठाणे नवी मुंबई पोलीस आयुक्तालयात येत नाही. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे जे 13वा प्रश्न क्रमांक 13, तामिळनाडूचे मुख्यमंत्री कोण? तर तामिळनाडूचे जे मुख्यमंत्री आहे त्यांचे जे नाव आहे ते आहे के पलनीस्वामी. पर्याय क्रमांक डी हा आपला बरोबर उत्तर आहे. तर के पलनीस्वामी हे तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. प्रश्न क्रमांक 14, टिंबटिंब हे विवेकानंदांचे गुरु होते. विवेकानंद म्हणजे कोण? स्वामी विवेकानंद. त्यांचे जे गुरु आहे त्यांचे जे नाव आहे ते म्हणजे आहे रामकृष्ण परमहंस. तर पर्याय क्रमांक बी हा आपला बरोबर उत्तर आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे, गांधीजींनी चले जाओ चा लढा कोणत्या वर्षी सुरू केला? पर्याय क्रमांक सी 1942 हा बरोबर उत्तर आहे. 1942ला गांधीजींनी चले जाओचा लढा या वर्षी सुरू केला होता. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 16, गाजरामध्ये प्रामुख्याने कोणते जीवनसत्व आढळते? तर गाजरामध्ये प्रामुख्याने जीवनसत्व अ हे जास्तीत जास्त आढळते. त्यामुळे या प्रश्नाचे जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक ए, अ हा जीवनसत्व आहे. पुढचा प्रश्न आहे, पाण्याचे तापमान 1 अंश सेल्सिअसने वाढण्यास जेवढी उष्णता लागते त्याला टिंबटिंब असे म्हणतात. तर या प्रश्नाचे जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे 1 कॅलरी. 1 कॅलरीची ही व्याख्याच आहे की पाण्याचे तापमान 1 सेल्सिअसने वाढण्यास जेवढी उष्णता लागते त्याला आपण काय म्हणतो? 1 कॅलरी. ठीक आहे. तर हे तुमच्या लक्षात जरूर पाहिजे. ठीक आहे. तर प्रश्न क्रमांक पुढचा प्रश्न क्रमांक 18, एका आयताची लांबी 10 मीटर व रुंदी 5 मीटर आहे तर त्याचे क्षेत्रफळ किती? असे प्रश्न खूप वेळा विचारले जातात मित्रांनो. ठीक आहे. तर या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते आहे 50 वर्गमीटर. क्षेत्रफळाची जी व्याख्या आहे मतलब जे फॉर्म्युला आहे तो काय आहे? मीटर लांबी इंटू रुंदी, बरोबर. त्यामुळे या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे 50 वर्गमीटर.
पुढचा प्रश्न 19, कुठल्या देशामध्ये EU म्हणजेच युरोपियन युनियन मधून बाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू आहे? तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे इंग्लंड. इंग्लंड या देशामध्ये युरोपियन युनियनमधून बाहेर पडण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, जायकवाडी हे धरण कोणत्या नदीवर आहे? जायकवाडी हे धरण मित्रांनो गोदावरी नदीवर आहे, हे तुम्हाला माहीत पाहिजे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे 21वा प्रश्न, टिंबटिंब हा महासागर उत्तर ध्रुवाभोवती पसरलेला आहे. ठीक आहे. तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पर्याय क्रमांक सी, आर्क्टिक हा महासागर जो आहे उत्तर ध्रुवाभोवती पसरलेला आहे. मित्रांनो प्लीज तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात ना तर प्लीज एक लाईक जरूर करा, चॅनलला या व्हिडिओला शेअर तुमच्या मित्रांसोबतही करा आणि सबस्क्राईब भी करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला ह्या यूट्यूब चॅनलवर नेहमी दिसतील. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 22, जैतापूर हा प्रस्तावित प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचं बरोबर उत्तर आहे ते म्हणजे आहे रत्नागिरी. रत्नागिरी या जिल्ह्यात ना जैतापूर हा प्रस्तावित प्रकल्प सुरू आहे. बरोबर. पुढचा प्रश्न आहे 23वा, रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर कोण आहेत? ठीक आहे. रिझर्व्ह बँकेचे जे गव्हर्नर आहेत त्यांचे जे नाव आहे ते आहे उर्जित पटेल. पर्याय क्रमांक सी आपला हा बरोबर पर्याय क्रमांक आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न 24वा, हायग्रोमीटर हा एक डॅश डॅश आहे. तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक डी, आर्द्रता मापक आहे. हायग्रोमीटरला आर्द्रता मापक असे म्हणले जातात, हे तुमच्या लक्षात पाहिजे. 25वा प्रश्न आहे, 25व्या प्रश्नामध्ये पाण्यामध्ये कोणकोणते घटक असतात? या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते आहे ऑक्सिजन व हायड्रोजन. आपल्याला माहीत पाहिजे मित्रांनो, पाण्यामध्ये नेहमी ऑक्सिजन व हायड्रोजन हे घटक असतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे 26वा प्रश्न, उलट्या टोपलीच्या आकाराचे एस्किमोचे घराला काय म्हणतात? बरोबर. तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे आहे सी, इग्लू. इग्लू उलट्या टोपीच्या आकाराचे इस्कोच्या घराला इग्लू असे म्हणतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न, एका संख्येचा 60% व 40% यांच्यातील फरक 100 आहे, तर ती संख्या कोणती? तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे आहे पर्याय क्रमांक डी, 500. ठीक आहे. पुढचा प्रश्न 28, नेपाळ या देशाची राजधानी कोठे आहे? तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पर्याय क्रमांक डी, काठमांडू ही नेपाळ देशाची राजधानी आहे.
पुढचा प्रश्न, जर एका परीक्षेत 30% विद्यार्थी नापास झाले व 350 विद्यार्थी पास झाले तर किती विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती? खूप सोपं आहे मित्रांनो. या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते म्हणजे आहे पर्याय क्रमांक बी 500 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे स्टेडियम कोणते? इथे लक्षात ठेवा, कुठले विचारलेले आहे? महाराष्ट्रातले, भारतातले विचारले नाही. ठीक आहे, त्यामुळे हे खूप महत्त्वाचे आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठे स्टेडियम कुठले आहे मित्रांनो? ते आहे म्हणजे आपले पर्याय क्रमांक बी DY Patil stadium, Navi Mumbai. हे जे स्टेडियम आहे ना नवी मुंबईत आहे, DY Patil stadium. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पंढरपूर हे कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. खूप खूप काय करतात मित्र, हे प्रश्नाचं उत्तर चुकतात. तर पंढरपूर हे कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे आहे पर्याय क्रमांक बी कृष्णा. ठीक आहे. पुढचा प्रश्न 32, संगमरवर हे रासायनिकदृष्ट्या टिंबटिंब असते. या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे कॅल्शियम कार्बोनेट. तर संगमरवर हे रासायनिकदृष्ट्या कॅल्शियम कार्बोनेट असते हे तुम्हाला माहीत पाहिजे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता रक्ताचा गट नाही? तर सगळ्यांना जवळजवळ हे माहीतच असेल. तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक ए, AO हा रक्ताचा गट बिलकुलही नाही. ठीक आहे. पुढचा प्रश्न, इंदिरा गांधी यांच्या आईचे नाव काय होते? तर इंदिरा गांधी या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे ते काय? कमला नेहरू. इंदिरा गांधीच्या ज्या आई होत्या त्यांचं जे नाव आहे ते कमला नेहरू आहे, हे तुम्हाला माहीत पाहिजे. पोलीस कॉन्स्टेबल, पुढचा प्रश्न, पोलीस कॉन्स्टेबलचे लगतचे वरचे पद टिंबटिंब हे आहे. तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ते आहे पर्याय क्रमांक डी पोलीस नाईक. पोलीस कॉन्स्टेबलचे लगतचे वरचे पद हे पोलीस नाईक हे आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे 36वा, डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे टिंबटिंब राष्ट्राध्यक्ष आहे. तर याचं जे बरोबर उत्तर आहे ते म्हणजे डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे 45वे, मतलब म्हणजेच की पर्याय क्रमांक सी हे बरोबर उत्तर आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न 37, एका गावाची लोकसंख्या 1000 आहे तर व ती दरवर्षी 10% वाढते तर 2 वर्षानंतर लोकसंख्या किती होईल? या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ते आहे पर्याय क्रमांक डी 1210 हे प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 38, केंद्राचे मंत्रिमंडळ हे टिंबटिंब जबाबदार असते. तर या प्रश्नाचे जे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पर्याय क्रमांक ए लोकसभेस. केंद्राचे जे मंत्रिमंडळ हे लोकसभेस जबाबदार असते हे तुम्हाला माहीत पाहिजे.
तर पुढचा प्रश्न आहे 39वा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेली संस्था कुठली? आता याचं जे बरोबर उत्तर आहे मित्रांनो ते म्हणजे पर्याय क्रमांक डी, सत्यशोधक समाज. ही जी स्थापना महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेली संस्था आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आणि आजचा हा लास्ट प्रश्न असेल, तर कोणता पोर्तुगीज प्रवासी 1998 मध्ये भारतात जलमार्गे आला? ठीक आहे, तर जलमार्गे आला. तर या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर आहे दोस्तो मित्रांनो ते आहे पर्याय क्रमांक ए, वास्को the gamma हा पोर्तुगीज प्रवासी 1998 मध्ये भारतात जलमार्गे आला होता. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, ठीक आहे, तुमच्या मित्रांसमवेत सुद्धा पाठवा आणि या चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा, कारण असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नेहमी ह्या यूट्यूब चॅनलवर दिसतील. Thank you दोस्तो.